ही बघा, पहिल्या व्हिडिओच्या फ्रेममध्ये एक समाधीच्या बाजूक पांढऱ्या साडीवाली बाई उभी असलेली दिसता. मात्र या दुसऱ्या फ्रेममध्ये त्या समाधीच्या बाजूक कोणच नाया. मंडळी, तुमचं पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण एका भयंकर ठिकाणी मासे पकडूक जाणार असो. बघूया थंय माझ्यासोबत काय काय घडता. तुम्ही मात्र ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आज आपण ज्या ठिकाणी मासे पकडूक जाणार असो त्या जागेवर सहसा कोण मासे पकडूक येत नाही. ती जागा जेवढी दिसाक सुंदर आणि आकर्षक असा तेवढीच ती महाभयंकर सुद्धा असा. तुम्ही ती जागा बघितलास की तुमका कळातच मी असा कशाक म्हणता येता. ह्या जागेवर खूप भयंकर प्रकार घडून गेलेले असत. या जागेवर बरेचसे अनुभव या गावच्या लोकांका इलेले असत. पण माका मात्र ह्या जागेवर कधी कसलो अनुभव इलो नाया, कारण मी सहसा ह्या जागेवर कधी येत नाही. पण आज मात्र तुमच्यासाठी मी ह्या जागेवर मासे पकडूक जातोय. त्यासाठी नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता दुपारचेच 12 वाजून गेले असत आणि खूप पाऊस सुद्धा पडता. बघूया माका आता कसलो अनुभव गावता काय. ही जी जागा हा ती गावापासून खूप लांब हा, त्यामुळे ह्या जागी येवची कोणची सहसा हिंमतच होत नाही. गावच्या बऱ्याच लोकांका दुपारचा किंवा संध्याकाळच्या कातळ वेळेक हय बरेचसे अनुभव इलेले असत. असा म्हणतात की हय गावच्या बऱ्याच लोकांका खूप मोठे मोठे मासे गावलेले असत आणि मासे पकडताना सुद्धा काही विचित्र अनुभव सुद्धा त्यांका इलेले असत. आता आपण फायनली त्या जागेवर पोचलेले असत. ही असा ती भयानक जागा आणि हयच आपण मासे पकडणार असो. ही एक पत्र्याची बांधलेली शेड असा. ती कित्याक बांधलेली हा ता तुमका पुढे कळातच. काल रात्रीपासून मरणाचो पाऊस वतता, त्यामुळे आज चांगलोच होऊर इलो हा. पाणी सुद्धा गदूळ झाला, त्यामुळे कदाचित chadnichemase सुद्धा चढाक शकतात. बघूया आपल्या नशीब जर चांगला असात तर आपल्याक नक्कीच काहीतरी गावात. माका या पाणी बघून तरी वाटता की आपल्याक मासे नक्की गावतले, पण माका थोडी भीती सुद्धा वाटता, कारण मी ह्या जागेवर एवढा पाणी कधी बघूकच नाही होतय.
तुमका आता प्रश्न पडलो असात की ही जागा भयानक कशाक हा, कारण ता तुम्हीच बघा समोर काय आता. हे असत समाधे. ही एक स्मशानभूमी हा. हय 100 पेक्षा जास्त समाधी असत. पण तुमच्या सगळ्यांसाठी आज मी हय मासे पकडूक इला असय. पण त्याआधी तुमका मी हय घडलेले काही भयानक गोष्टी सांगणार असय. हे जे तुमका समोर समाधी दिसतत त्या समाधींमध्ये जवळजवळ 100 वर्षापूर्वीपासूनचे समाधी असत. आणि या गावची जुनी एक परंपरा हा की हे कोणाच्याच मृतदेहांका अग्नी देत नाही, तर ते मृतदेह जमिनीत पुरतत. ही एक खूप वर्षापूर्वीपासूनची चलत इलेली परंपरा हा आणि ती अजूनही पाळली जाता. हे एका समाजाचे समाधी असत आणि हय इतर समाजाच्या लोकांका हय अंतिम संस्कार करूक परवानगी नाय. म्हणजे थोडक्यात सांगाचा तर अजून मृत व्यक्तीचे सांगाडे ह्या जमिनीत पुरलेले असत. ह्या जागेवर खूप जणांका भयानक अनुभव सुद्धा इलेले आहेत. त्यातलेच मी काही अनुभव आज तुमच्यासोबत शेअर करणार असय. एक शेती करणारे काका होते. ह्या गावात बरीच लोक शेती करतात आणि हैनाच त्यांची वाट असा, त्यामुळे ह्याच वाटेन ते शेती करूक जायचे. एकदा ते काका शेती करूक वर गेले होते. त्यांका शेतीत काम करता करता कधी संध्याकाळ झाली तर समजाकत नाही. जसा त्यांका समजला तसे ते पटपट घराकडे येऊक लागले. वाटेत त्यांका ते समाधी गावले. जसे ते समाधींकडे येऊन पोचतत तेव्हा त्यांका दिसला की तो व्हाळ पुरो सुकलो होतो आणि बरा पावसाचे दिवस होते आणि जाताना तर ह्यो व्हाळ जोरात वाहत होतो. मग 2-3 तासातच ह्यो व्हाळ कसो काय आटात? पण त्यांका माहिती होता की ही जागा बरी नाया, हय घाबरता नये. आणि ते तसे धीरिष्ट पण होते, त्यामुळे ते अजिबात न घाबरता आपल्या घराकडे गेले. त्यांका माहिती होता की तो काही क्षणापुरतो भास असता. ते पुढच्या दिवशी पुन्हा शेतीत जाऊक निघाले. तेव्हा परत त्यांका तो व्हाळ गावलो, मात्र तो ह्यावेळी नेहमीप्रमाणे वाहत होतो. त्यांका समजला की ज्यावेळी ते हयना येत होते तो वेळ चांगलो नाही होतो, त्यामुळे त्यांका तो भास झालो. अजून एक भारी अनुभव हय घडलेलो असा, तो आज मी तुमका सांगतय. एक माणूस होतो, तो रात्रीचो दारू पिऊन शेतात गेलो होतो. तो बडबड करतच चाललो होतो, तेका अजिबात शुद्ध नाही होती. जेव्हा तो स्मशानभूमीकडे इलो आणि त्यांनी जा बघल्यान त्या बघून त्याचो दारियेचो सगळो नशो उडानच गेलो. तेका दिसला की सगळी स्मशानभूमी आत्म्यांनी भरली होती. सगळे आत्मे स्मशानभूमीत नाचत होते. त्यांनी त्या दृश्य बघल्यान आणि जीव घेऊन तो आपल्या घराकडे पळालो.
अजून एक भयंकर अनुभव ह्या जागी घडलेलो असा आणि तो अनुभव एवढो आगळो वेगळो असा की त्याची चर्चा पुऱ्या गावभर झाली. सगळ्या गावकऱ्यांका ही गोष्ट माहिती असा. ह्या गावात एक आजी होती. ती तरी 90-95 वर्षाची होती. गावची जुनी लोकं सांगायची की ती आजी रात्रीची त्या स्मशानभूमीत जायची आणि चक्क आत्म्यासोबत गप्पा मारायची. पण आता ती काय आजी ह्या जगात नाही, नाहीतर मी स्वतः तिका भेटाक गेला असतंय. पण ही गोष्ट माका गावच्या बऱ्याच लोकांनी सांगितलेली होती. या गावची अजून एक जुनी परंपरा हा. जेव्हा एखाद्या माणसाचो मृत्यू होता तेव्हा त्याच्या मृत्यूच्या 12व्या दिवशी ह्या जागेवर येऊन त्या माणसाच्या घरची लोका एक कोंबो कापतात. कारण मृत व्यक्तीच्या 12व्या दिवशी वात धरतात तेव्हा त्या मृत व्यक्तीचो आत्मा त्या घरात येता आणि त्याची काय इच्छा वगैरे अपुरी असात किंवा त्याचा काय कोणाक सांगूचं असात तर तो आत्मा त्याच्या जवळच्या व्यक्तीत जाता आणि त्याच्या मदतीन तो सगळ्यांका सांगता. मात्र तो आत्मा त्या समाधीकडसून घराकडे येऊसाठी थंय कोंबो देवचो लागता, तरच तो आत्मा त्या घरात प्रवेश करूक शकता असा म्हणतात. असे काही जुने परंपरा असत, ते अजून पाळले जातात. एक हल्लीचीच घटना असा, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करतोय. 4-5 महिन्यांपूर्वीच एका आजीचो मृत्यू झालो होतो आणि तिच्या मृत्यूच्या 12व्या दिवशी जेव्हा वात वगैरे धरल्यानी तेव्हा त्या आजीचो आत्मा तिच्या पोरात इलो आणि तिने एक गोष्ट सांगल्यान. ती गोष्ट ऐकान गाववाल्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ती सांगत होती की ती रात्रीची झोपलेली तेव्हा तिच्या घराबाहेरून दोन माणसांनी तिका हाक मारल्यानी. ते दिसाक जरा वेगळे होते. ती दार उघडूक बाहेर गेली आणि जसं ती दार उघडता आणि जशी ती बाहेर इली तेव्हा ते माणूस बोलले, तुम्ही आता परत जाऊ शकत नाही. मग आजी बोलली, कशाक रे, मी काय केलंय? तेव्हा ती माणसं बोलली, जरा मागे बघ. जेव्हा आजीन मागे बघितल्यान आणि तिका जा दिसला ता बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिचा शरीर त्याच जागेवर पडान रावला आणि तिचो आत्मा उठान बाहेर इलो. ती माणसा साधीसुधी नाही होती, ती यमाची माणसं होती. ही गोष्ट ऐकान गाववाल्यांच्या सगळ्यांची पायाखालची जमीनच सरकली. असे हय खूप भयानक अनुभव इलेले असत, पण ते सगळे आता जर मी तुमका सांगत रवलय तर रात्र व्हायची आणि माका बाबा हय रात्र अवसर थांबाची ताकद नाही. चला तर मग आपण ज्या कामाक इलव त्या कामाक सुरुवात करूया. बघूया काय गावता काय. आज चांगलं होऊर पण इलो आणि पाणी सुद्धा गडूळ असा, त्यामुळे कदाचित मासो गावाक शकता. बघूया.
आता आमका हय येवन एक तास होऊन गेलो हा, पण अजून काय मासो गावलो नाया. कदाचित आमचा आज नशीबच नाया. बघूया पुढे काय होता. आमका काय मासो गावत नाही असं वाटता. तवसर तुम्ही ह्यो समाधींचो दृश्य बघून घेवा. ह्यो जो पुरो एरिया हा तो समाधींसाठी खास सोडलेलो असा. आणि या समाध्यांकात लागान पाणी सुद्धा असा, जा तुमका दिसता. गाववाले असं म्हणतात की मोठो व्हाळाक होवरिलो की बरेचसे कडेकडेचे समाधी असत ते व्हावान सुद्धा गेलेले असत. आणि फायनली आपल्याक एक मोठो मासो गावलो हा. माका वाटलाच नाही होता की एवढो मोठो मासो आपल्या गावात, पण तेका ठेवूक काय माझ्याकडे पिशी नाया, म्हणूनच मी ह्यो धावत धावत घराकडे घेऊन जातोय. तुम्ही मात्र ह्यो व्हिडिओ लाईक करूक विसरा नको आणि नवीन असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक सुद्धा विसरा नको. मंडळी थांबा, खंय जाऊ नको. जेव्हा मी या व्हिडिओची एडिटिंग करत होतोय तेव्हा माका एक भयानक गोष्ट दिसली. ती भयानक गोष्ट बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली हा. तुम्ही स्वतःच बघा काय झालं आता. आता मी तुमका जो व्हिडिओ दाखवतलोय तो नीट बघा. ही बघा, पहिल्या व्हिडिओच्या फ्रेममध्ये एक समाधीच्या बाजूक पांढऱ्या साडीवाली बाई उभी असलेली दिसता. मात्र या दुसऱ्या फ्रेममध्ये त्या समाधीच्या बाजूक कोणच नाया. ता काय हा ता माका माहिती नाही, पण आता मात्र मी त्या ठिकाणी अजिबात जाऊचंय नाही. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुमका काय वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि हो व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींका शेअर करूक विसरा नको, कारण या चॅनलवर असे आगळे वेगळे गोष्टी येतच असतात. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.